मध्याह्ने यस्य भास्वानुपरि परितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात। स्फूर्यत्सध्यानवह्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्ग। प्रज्वलित जो वैराग्य पवन से। वह मध्याह्न दिवाकर जिनके। अष्टकर्म के परम विजेता। जयवंतो अंतर्यामी। पुढचा अधिकार सहावा, उपासक संस्कार श्रावकाचार, पान नंबर 214, पॉइंट नंबर 397. उपासक संस्कार अधिकार का मंगलाचरण. आद्यो जिनो नृप श्रेयान् व्रतदानादिपुरुषौ एतदन्योन्यसंबन्धे धर्मस्थितिरभूदिह. ऋषभजिन श्रेयांस नृपद्वय हाँ, अर्थ आदि जिनेन्द्र श्री ऋषभनाथ और श्रेयांस नामक राजा, ये दोनों महात्मा व्रत, तीर्थ तथा दान तीर्थ के प्रवर्ताने में आदि पुरुष है और इस भरत क्षेत्र में इन दोनों के संबंध से ही धर्म की स्थिति हुई है. कळलं आहे ना? काय सांगितलेलं आहे? एक आहे व्रततीर्थ आणि दुसरे आहेत दानतीर्थ, आहे ना? व्रततीर्थ कोण आहेत? ऋषभनाथ भगवान. आणि दानतीर्थ कोण आहे? सगळ्यांना माहिती आहे. अक्षय तृतीयेची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे ना? हां, मग आता नाही सांगायला लागायची आवश्यकता. ठीक आहे, नसेल कळत तर जाऊन गुगल करा, आहे ना? पुढं भावार्थ. चतुर्थ काल की आदि में जिस समय कर्म भूमि की प्रवृत्ति प्रारंभ हुई, उस समय सबसे पहले व्रत तीर्थ की प्रवृत्ति श्री आदीश्वर भगवान ने की, अर्थात प्रथम इन्होंने ही तप आदि को धारण किया था. उसी काल में दान तीर्थ की प्रवृत्ति श्री श्रेयांस राजा ने की थी, अर्थात सबसे पहले श्री आदीश्वर भगवान को श्रेयांस राजा ने ही दान दिया था. इसलिए ये दोनों महात्मा व्रत तीर्थ तथा दान तीर्थ के प्रवर्ताने में आदि पुरुष कहलाए और इन दोनों के संबंध से ही इस भरत क्षेत्र में धर्म की स्थिति प्रारंभ हुई. कळलं का नाही? गोष्ट पण झाली इथं. म्हणजे हिंदी कळतंय ना, त्यामुळे मला तर ह्याच्याबद्दल रिपीट करायला नको, आहे ना? मग अशा प्रकारे मग काही काही लोकं म्हणतात का आदिनाथ भगवंतांनी जैन धर्माचे संस्थापक नाही आहेत, आहे ना? त्यांनी फक्त काय केलं, अगोदर महावीर भगवान म्हणत होते. अन्य मतामध्ये महावीर भगवान जैन धर्माचे संस्थापक आहेत म्हणायचे का नाही? पण ते चुकीचं व्हायचं, गडबड अशी व्हायची की त्यामुळं मग जो जैन धर्म आहे तो त्याच्या मागं काय नव्हताच. हे असं सुरू झालं, माहिती आहे का? मग हे ज्यांना लक्षात आलं, कळलं का, मग आपल्या लोकांनी काय सुरू केलं, नाही आता महावीर भगवान नाही, आदिनाथ भगवान. कळलं का? आदिनाथ भगवान जर सांगितलं तर मग तो जैन धर्म किती प्राचीन आहे त्याची ही राहते, नाहीतर त्याची प्राचीनता खूप काय म्हणा, सगळ्यांना हे डोक्यात आहे की महावीर भगवंतापासून जैन धर्म सुरू झाला, आहे ना? ते शासन नायक आहेत, कळलं? त्यांचं शासन आहे महावीरांचं, हे बरोबर आहे, जोपर्यंत पुढचे तीर्थंकर येत नाही तोपर्यंत, आहे ना? परंतु आदिनाथ भगवान तिथून काय आहे सांगितलं, जिनधर्माचा काय सुरू झाला, ह्या काळामध्ये अवसर्पिणीच्या ह्यामध्ये तसा तर अनादी अनंतच आहे, पण आता ते प्रूफ करता येत नाही ना, अनादी अनंत काय प्रूफ करणार. म्हणून तिथं मग सगळ्यांनी सुरू केलं की आदिनाथ भगवंतांना काय करायला पाहिजे, हां म्हणजे मग त्यांच्या प्रतिमा स्थापन करणं, त्यांचं हे करणं वगैरे असं समज. मग त्यांचंच फोकस झालं तर काय होणार सांगितलं, अन्य मतामध्ये राहणार. म्हणून तर ती चर्चा निघाली होती की महावीर आपण जयंती साजरी करतोय, आदिनाथ जयंती साजरी करतो का, आदिनाथ निर्वाण साजरं करतो का, विसरून गेलो का नाही? हां काय विचारतोय मला मग आलते फोन ह्या वर्षी आदिनाथ निर्वाण साजरं करायचं, पण कधी, ते महाशिवरात्रीला, पण तेव्हा नाही हो, ते दक्षिण भारतानुसार आपण नाही सण साजरे करत, आपण सगळे सण कोणानुसार साजरे करतो, उत्तर भारताच्या तिथीनुसार. आणि त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये एक महिन्याचा फरक आहे,
15 दिवस.
15 नाही महिन्याचा फरक, 15 दिवसाचा नाही हो, महिन्याचा फरक आहे.
शुक्ल पक्षाच्या अपेक्षेने 15 दिवसाचं असं ते म्हणले.
कळ काय?
शुक्ल आणि कृष्ण पक्ष आहेत.
हां, मग आपला आणि त्यांचा शुक्ल पक्ष तर दोघांचा कॉमन आहे, शुक्लच ना का कृष्ण कॉमन आहे? काय कॅलेंडर द्या बरं, कॅलेंडर द्या बरं, मी सांगतो तुम्हाला 2 मिनटं सांगतो. काय एवढं डोक्याला टेन्शन घेतं का, लावलेलं आहे, काढता येते ना? हां, आता ती मम्मी नाही नंतर लगेच सांगितलं असतं तिनं, आता मला नाही माहिती, नाही एक महिन्याचा गॅप आहे, मी सांगतोय तुम्हाला गॅरंटी सांगतो, एक महिन्याचा गॅप आहे, आहे ना? हो का? काय आहे, शुक्ल पक्ष जो आहे म्हणलं ना, शुक्ल पक्ष दोघांचा कॉमन आहे. कृष्ण पक्ष जो आहे उत्तर भारताचा आणि दक्षिण भारताचा, ह्यामध्ये 15 दिवस नाही, एक महिन्याचा गॅप पडतो, कारण त्यांचा कृष्ण पक्ष अगोदर येतो आणि आपला कृष्ण पक्ष नंतर येतो. म्हणजे पहिला त्यांचा कृष्ण पक्ष असतो, मग शुक्ल पक्ष येतो, जो शुक्ल पक्ष आपला दोघांचा कॉमन असतो, मग आपला कृष्ण पक्ष येतो. मग किती गॅप पडला? महिन्याचा.
त्यामुळे मग कृष्ण पक्ष अगोदर म्हणायचं काय?
मग त्यांचा म्हणजे कोणानुसार? उत्तर भारतानुसार. उत्तर भारत समजतंय तुम्हाला? उत्तर भारतानुसार कृष्ण पक्ष नाही, राहू दे बसा, हा ना, इथंच ठेवू की काय करायचं, बरं ठेवून टाका, झालं आपलं काम. हां, उत्तर भारतानुसार कृष्ण पक्ष आणि काय होतो, म्हणजे पहिल्यांदा त्यांचा कृष्ण पक्ष येतो, हा ना. म्हणजे उदाहरणार्थ तसं एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, कुठला महिना चालला आहे आता, एक्झाम्पल चैत्र महिना धरून चाला हो उदाहरण, तर त्यांचा पहिल्यांदा चैत्र कृष्ण येतो, नंतर मग काय येतो चैत्र शुक्ल, मग तो त्यांचा आपला कॉमन असतो, नंतर मग येतो आपला चैत्र कृष्ण.
मग कितीचा गॅप पडला समजलं का नाही आता तुम्हाला? लक्षात आलं का? हा महिन्याचा गॅप आहे. आणि आपण सगळे जे सण आहेत ते कसे साजरे करतोय? महावीर निर्वाण कधी साजरा करतो? उत्तर भारतानुसार करतोय का नाही? नाही तर मग दक्षिण भारतानुसार आपल्याला एक महिना उशीर करायला लागेल, माहिती आहे का? कळतंय का काय म्हणते? मग जसं महावीर निर्वाण आपण उशिरा साजरा करतो, सॉरी त्यांच्यानुसार साजरा करतो का नाही? महावीर निर्वाण नाही, सगळे सण आहेत आहे ना, सगळे सण ॲक्च्युली उत्तर भारतानुसारच साजरे करतोय आपण, कळतंय का नाही? त्यामुळं आदिनाथ निर्वाणसुद्धा उत्तर भारतानुसारच साजरा करायचा आणि तो महाशिवरात्रीला येत नाही, कळलं का? मग कधी येतो आदिनाथ निर्वाण? कधी येतंय? त्याच्या एक महिना अगोदर, एक महिना अगोदर येतोय. लक्षात येतंय का नाही? गोष्ट माहिती नाही तुम्हाला? आत्ताच ह्या वर्षात ती घटना घडली, ती लोक पडले नाहीत का सगळे मानसस्तंभावरनं वगैरे, काय ते बागपत जिल्ह्यामधले UPमध्ये, माहिती आहे का नाही? आत्ता हे घटना घडली होती ते. हां, मग ते तेव्हा आदिनाथ निर्वाण साजरे करत होते. तो होता आदिनाथ निर्वाणचा दिवस. मग त्यानुसारच आपल्याला करायला पाहिजे, है ना. आणि मूल नायक प्रतिमा आदिनाथ भगवान आहे, तर ते अगोदरच तसं सगळ्यांना सांगायला पाहिजे की उद्या आदिनाथ निर्वाण आहे, सगळ्यांनी पूजेला या, आदिनाथ जन्म कल्याणक आहे, सगळ्यांनी फेरीला या, असं सांगायला पाहिजे का नको? नाही, खरं सांगतो तुम्हाला, मी म्हणत नाही, हे सगळं ज्ञानी लोकांनी सांगितलेलं आहे. सगळे साधू पंडित लोक तेच म्हणतात, आता महावीर निर्वाण करा, प्लस आदिनाथ निर्वाण आणि आदिनाथ जन्म कल्याणक साजरं करा, तर समाजामध्ये काय काय बाहेरच्या लोकांना सुद्धा काय हे राहतं की जैन धर्म कुठून आहे? आदिनाथांपासून. कळतंय का नाही? नाहीतर एक असं प्रूफ क्रिएट व्हायला लागलेलं आहे की जो जैन धर्म आहे तो महावीरांपासून आहे आणि त्याच्या अगोदर आमचे सगळे होऊन गेले. कळते का नाही? म्हणून आपल्याला मधले त्यातले काय घ्यायचेच नाहीत, हा ना. डायरेक्ट कोण? आदिनाथ भगवान घेतले का ना की मग त्यांच्यापासून महावीर भगवंतापर्यंत 24 येतात सगळे. आदिनाथ से महावीर तक सबने यही है बोला, मेरा जैन धर्म अनमोला, असं गाणं आहे ते. आता मी नाही म्हणणार ते, मला ओरड त्रास होते त्यामुळे नाही मी ओरडणार, पण गाणं आहे असं एवढं सांगतो तुम्हाला. मग काय सांगायचा अभिप्राय कळलं का नाही? आहे ना? तर पुढच्या वेळेस सांगा सगळ्यांना, बघा अगोदर तिथीमध्ये, पंचांगमध्ये, काय कॅलेंडरमध्ये आदिनाथ निर्वाण आहे तेव्हा इथं मंदिरामध्ये मोठी काय होईल, एक पूजा होईल. अगोदर सांगायला पाहिजे सगळ्यांना, कळलं का? सावध राहावा हो तुम्ही जरा.
कळते का नाही? आणि आदिनाथ जन्मकल्याणक त्या दिवशी काय होईल?
महावीर निर्वाण.
जन्मकल्याणकच्या काय दिवशी? अहो प्रभावना फेरी निघल. कळतंय का नाही? फक्त महावीरांच्या वेळेस येतात फक्त, आता आदिनाथांच्या वेळेस या म्हणायचं. समजतंय? अभिप्राय उद्देश समजला ना तुम्हाला आता? एक तर मूल नायक आहेतच, त्यामुळे इथं पूजा तर करायलाच पाहिजे निर्वाणाच्या दिवशी, परंतु जन्मकल्याणक का साजरा करायचं आपल्याला आदिनाथ भगवंतांचं? का करायचंय?
मूलनायक.
जैन लोकांना सर्व लोकांना समजलं पाहिजे की आदिनाथ भगवंतांपासून जैन धर्म.
हां हां, आणि त्याचा फरक पडतो. कळलं का नाही? मी कधी सांगतो तुम्हाला उद्याच्याला तर बघून आदिनाथ जन्मकल्याणक कवा आहे ह्या वर्षी येते का पुढच्या वर्षी बघून सांगतो तुम्हाला, आणि मग तशी तयारी करायची सगळ्यांनी. सांगा सगळ्यांना, नगर में ढिंडोरा पिटवा दो. कळलं का? असं जरा थोडंसं राहू द्या सगळ्या.
कृष्ण द्वितीयाला गर्भकल्याण.
गर्भ ना जन्म पाहिजे, जन्म.
चैत्र कृष्ण नवमी.
मग आता येईलच की चैत्र, आता येईलच.
जन्म कल्याण.
हां, कृष्णाला म्हणजे परत आपलं आणि त्यांचं क्रॉस होते, त्यामुळे मी बघून सांगतो.
आणि मा कृष्ण चतुर्दशीला मोक्ष कल्याण.
हां, मा कृष्ण चतुर्दशी मग ती झाली,
आपल्याकडे पौष कृष्ण.
झालं. आता ते सांगितलं मी. आपल्याकडे तेव्हा पौष कृष्ण असतंय एक महिना अगोदर, कळलं? ठीक आहे, समजलं का आता? तर अशा प्रकारे ही सगळं सांगितलेलं आहे. दानतीर्थ आणि काय आहे? व्रततीर्थ आहे ना. व्रततीर्थामध्ये कोण प्रसिद्ध झाले? आदिनाथ भगवान. आणि हे झालंय आपला उपासक संस्कार श्रावकाचार विधान घेतलंय, आठवतंय तुम्हाला? हा जो चाललेला अध्याय का नाही, हा झालेला आहे ॲक्च्युली, एकदा नाही अनेक वेळा विधान झालेलं आहे. आता ते फक्त तुम्ही विसरून गेला असाल, खूप वर्षांपूर्वी झालेलं आहे एवढंच, कोरोनाच्या अगोदर. <laughs> कोरोनामध्ये सगळं विसरून गेले बिचारे. तर मग सांगायचा अभिप्राय एवढाच. तर मग काय आहे सांगितलं, हे सगळं झालेलं आहे, तरीसुद्धा आपण बघतोय. आता इथं श्रावकाचार सुरू झालेला आहे, कळलं ना? पद्मनिधी श्रावकाचारमधला हा श्रावकाचार सुरू झालेला आहे. हो.